हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण ब्लाऊजची साईड फिटिंग कशी करायची हे पाहणार आहोत. तर साईड फिटिंग करण्यासाठी इथं बघा मी कटोरी ब्लाऊज पूर्ण स्टिच केलेला घेतलेला आहे आणि दोन्ही बाजू जोडण्यासाठी आपण पहिल्यांदा चेक करायचं आहे की दोन्ही बाजू सेम उंचीच्या येतात का, न येत नसतील तर आपण किंचितसं असं मुंड्यामध्ये बाहीच्या ठिकाणी आणखी थोडं एक टिप मारून घ्यायची आहे. तर माझ्या दोन्हीही साईड या सेम उंचीच्या येत आहेत, तर मी डायरेक्ट शिवणाला सुरुवात करत आहे बघा. तर उलट्या बाजूवर आपण पहिल्यांदा टिप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीनं एकदम सरळ कमरेतून आपण टिप मारत जायची आहे आणि बाहीच्या ठिकाणी आल्यानंतर आपण इथं बाहीचा जो सेंटर आहे तो अशा पद्धतीनं करून घ्यायचा आहे बघा हाताने. तुम्ही बघू शकत असाल आपण शोल्डर हा सेंटर धरून बाहीचा सेंटर करायचा नाही आहे, त्यामुळे आपलं बाहीचं फिटिंग चुकू शकतं, म्हणजे चून पडू शकते मुंड्यामध्ये. तर मी दाखवलं याप्रमाणे तुम्ही बाहीचा सेंटर घ्यायचा आहे आणि मुंड्यातली जी शिलाई आहे ती वरच्या बाजूला त्याचं तोंड करून अशा पद्धतीनं त्यावरती टिप घ्यायची आहे बघा. तर एकदम एका सरळ रेषेत मी टिप मारलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि राहिलेले जे बारीक सारीक धागे दोरे आहेत ते आपण कट करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हा ब्लाऊज आहे तो उलटा करून घ्यायचा आहे आणि त्यावरूनच आणखी एक आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे बघा पाव इंचावरती, म्हणजे हे आपलं फायनल फिटिंग होऊन जाईल. त्यानंतर आपण ब्लाऊजच्या मापाप्रमाणे मार्किंग करून ब्लाऊजचं बाकीचं फिटिंग करून घेऊ शकतो. तर बघा खूपच सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. मी दुसऱ्याही बाजूला तुम्हाला अशाच पद्धतीनं टिप मारून दाखवते. पहिल्यांदा चेक करायचं की आपले दोन्ही बाजू समान येतात का, आणि त्यानंतर आपण टिप मारायला घ्यायची आहे सुलट्या बाजूवर. आता मी इथं तुम्हाला बाही कशी ॲडजस्ट करायची हे दाखवते. एकदम व्यवस्थित जिथंपर्यंत मुंडा आहे तिथंपर्यंत आपला मशीनची टीप आल्यानंतर आपण बाही एकमेकावर अशा पद्धतीनं ठेवून टीप मारून घ्यायची आहे बघा. एकदम सरळ रेषेत आपली टीप येते, आपली टीप मारताना अजिबात चुकत नाही. तुम्ही ब्लाऊज कसाही शिवला असाल तर या पद्धतीनं जर तुम्ही फिटिंग केलं तर तुमची फिटिंग एकदम सरळ रेषेतही येते. तर मी ब्लाऊज इथं उलटा करून घेतलेला आहे आणि आपण एक त्यावरती दाबटीप देऊन घेत आहोत बघा. न चुकता दोन्हीही जे एंड पॉईंट आहेत तिथं आपण लॉक करून घ्यायचं आहे. आणि मुंड्याची जी बाहीची शिलाई आहे ती न चुकता वरच्या दिशेनं आपण ठेवायची आहे, जेणेकरून बाहीचा आकार हा व्यवस्थित राऊंड शेपमध्ये राहील. तर दोन्ही बाजूचे माझे जे टचअपचं जे फिटिंग असतं ते ते झालेलं आहे. आणि आता आपण ब्लाऊजच्या मापाने फिटिंग करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं बाहीला बाही लावून मी मार्किंग करून घेत आहे बघा.
आता मुंढ्याचा जो आकार असतो तर त्याच पद्धतीनं आपण मुंढ्याच्या आकाराचे मार्किंग इथं करून घ्यायचं आहे. उजवी आणि डावी बाजू ब्लाऊजची ही लहान मोठी असू शकते मापाला आलेल्या ब्लाऊजची, तर त्यानुसार मी प्रत्येक दोन्हीही बाजूच्या वेगवेगळे मार्किंग करून घेत आहे बघा इथं. आणि आता आपण कमरेचं मार्किंग अशा पद्धतीनं करून घेणार आहोत. बघा पूर्ण ब्लाऊजची जी लांबी आहे किंवा रुंदी आपण म्हणूया तर ती चेक करून त्यामधला चौथा पार्ट आपण मार्किंगसाठी घेणार आहोत. अशा पद्धतीनं मी चौथा भाग घेतलेला आहे बघा, की जो अर्धा इंच इतका आलेला आहे, तर अर्धा इंचाचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आपल्या इतकी फिटिंग येणार आहे ब्लाऊजची. तर पहिल्यांदा मधली टीप आपण एक मारून घेणार आहोत आणि मग त्यानंतर फायनल टीप मारायची आहे. थोड्या थोड्या अंतरावर मारत आपल्याला टिपा जायचं आहे. एकदम फायनल टीप आपण मारायची नाही आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज हा आतल्या बाजूनं चुन्या पडू शकतो. तर मी पहिली मधली टीप मारून घेतली आणि त्यानंतर फायनल मारलेली आहे. आणि जर तुम्हाला गरज असेल तर त्याच्यामध्ये छोट्या छोट्या टिपा तुम्ही समान अंतरावर किंवा गहू भराच्या अंतरावर मारू शकता. तर बघा एका बाजूचं फिटिंग माझं झालेलं आहे. आता मी दुसऱ्या बाजूचं फिटिंग तुम्हाला दाखवते. तर किंचितशा अंतरावर मी एक टीप घालून घेतली आणि त्यानंतर आता मी दुसरी टीप ही म्हणजे जी फायनल आपली टीप आहे फिटिंगची ती मारून घेत आहे. आणि यानंतर मला आणखी एक मध्ये टीप द्यावीशी वाटली, यासाठी मी आणखी एक छोटी टीप देऊन घेत आहे. म्हणजे जर कस्टमरला ब्लाऊज उसवून घ्यायचा असेल तर ही छोटीशी टीप उसवून त्यांनी वापरू शकतात. तर अशा पद्धतीनं ब्लाऊजचं फिटिंग खूप सुंदररित्या झालेलं आहे. एका सरळ रेषेत तुम्ही पाहू शकता आपल्या टिपा आलेल्या आहेत, कुठेही चून किंवा घोळ पडलेला दिसत नाही आहे. आता ब्लाऊज मी तुम्हाला सुलटा करूनही दाखवते की जेणेकरून तुम्हाला कळेल की आपला ब्लाऊज व्यवस्थित फिटिंग झालेला आहे का. खूपच सुंदर अशा पद्धतीनं फिनिशिंग झालेलं आहे. या ब्लाऊजचा जो बॅकनेक होता तर तोही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही अजून पाहिला नसेल तर तो तुम्ही पाहू शकता. तर ब्लाऊजचं फिटिंग तुम्ही पाहू शकता, एका सरळ रेषेत फिटिंग असं आलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.